नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आजचा व्हिडिओ आगळा आणि वेगळा आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्ही विचार करा, तुमचं आयुष्य किती आनंदमय राहिलं पाहिजेत आणि याच्यासाठी नेमकं काय करायचं आहे हे तुम्ही आता समजून घेणं गरजेचं आहे. माझ्यासमोर जे हे व्यक्ती दिसतात हे साधी सुधी व्यक्ती नाही, कारण ही मरणाच्या दाढेत जाऊन परत आलेली व्यक्ती आहे. आता मरणाच्या दाढेत जायचं आणि परत यायचं एवढं सोपं नाही, लक्षात घ्या. ह्याला काय कारणीभूत आहे तर फक्त व्यायाम आहे. आणि ही व्यायाम काय करू शकतो त्यांच्या तोंडून ऐकायचं आहे आपल्याला. नेमकं सर तुम्ही मला सांगा की तुम्ही मला आता सांगितलं की मी साधा सुद्धा असा समाधानी नाही, माझं जीवन एवढं हार्ड झालंय की तुम्हाला दोन हजार बाराला नेमकं काय झालं होतं?
हॅलो, नमस्ते. मी माजी केंद्र प्रमुख तथा ॲडव्होकेट अनुरथ नागटिळक, सध्या पतंजली योग समिती धाराशिव याचा तालुका प्रभारी आहे. माझ्या जीवनाचा इतिहास जर सांगायचा वेळ आली तर तुम्ही आता मला विचारलं तर मी थोडक्यात सांगतोय की मला दोन हजार बाराला एक आजारानं पछाडलेलं होतं. नेमका कोणता आजार हे बऱ्याच डॉक्टरला कळत नव्हतं. म्हणून इथं डॉक्टर पोलावार साहेब इथं आहेत, त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांना सांगितलं काय होतंय तुम्हाला, तुम्ही म्हणलं माझं असं अंग वगैरे खाजवत आहे. माझी आदर्श शिक्षकासारखी एवढी मोठी फाईल झाली होती आणि ती पाहिल्यानंतर पोलावार साहेब म्हणले एवढे मोठे डॉक्टर याच्यामध्ये फेल गेले, माझ्याकडे कसं आलात तुम्ही? काय म्हणलं साहेब माझ्या पोटामध्ये दुखत आहे. आणि मग त्यांना निदान केलं, ब्लड थोडंसं काढलं आणि टाटा कॅन्सर हॉस्पिटल मुंबईला पाठवलं आणि तिथून मला टी सेल लिम्फोमा नावाचा ब्लड कॅन्सर त्या ठिकाणी सांगितला गेला. मी डायरेक्ट पुण्याला गेलो, सह्याद्री हॉस्पिटल पुणे या ठिकाणी, आणि तिथं माझ्यावर ट्रीटमेंट सुरू झाली. वास्तविक पाहता टाटा कॅन्सर हॉस्पिटल मुंबईचा रिपोर्ट चुकला.
हां
आमचे डॉक्टर एवढे हुशार होते, ते म्हणाले की तुम्हाला मी, मी जी ट्रीटमेंट केलेली आहे ती योग्य नाही, त्याच्यामध्ये काहीतरी फॉल्ट आहे मागच्या रिपोर्टवर. म्हणून त्यांना पुन्हा ब्लड काढलं आणि बडोद्याला पाठवलं गुजरातमध्ये. तिथं हॉजकिन लिम्फोमा नावाचा ब्लड कॅन्सर आला आणि त्यांना केमोथेरपी द्यायला सुरुवात केली. बावन्न हजाराचा केमो, एक एक केमो असायचा. आणि मग तो केमो दिल्यानंतर माझ्यामध्ये शंभर टक्के बदल झाला. हे करत असताना मी हॉस्पिटलला प्राणायाम योगाचा मला पहिल्यापासून छंद होता आणि विशेष मला कसल्याही प्रकारचे व्यसन नाही, मी बौद्धिष्ट माणूस आहे, कुठलंही व्यसन नाही मला. धम्माप्रमाणे वागण्याचा मी नेहमी प्रयत्न करत होतो. तरी पण मला अशा प्रकारचा आजार झाला आणि त्याच्यावर मात करण्यासाठी मी प्राणायाम योगा नित्य करतो. आज तब्बल मला एक वीस बावीस वर्ष झालं.
सर मला सांगा, डॉक्टरने तुम्हाला या कॅन्सर होण्याचे कारण काय सांगितले, तर कारण शोधले.
हा, मी तोही प्रश्न डॉक्टरला विचारला की मी तंबाखू खात नाही, गुटखा नाही, दारू नाही, गांजा नाही, कुठल्या प्रकारचे व्यसन नसताना मला कॅन्सर का बरं झाला? मी डॉक्टरला विचारलं, डॉक्टरनं प्रश्नचिन्ह निर्माण केलं. ते म्हणे तेच उत्तर आम्ही देऊ शकत नाही. तुम्ही जे सांगताय ते जरी शंभर टक्के बरोबर असलं तर व्हायरल इन्फेक्शन आहे. आज तुम्ही जे खाताय त्याच्यामध्ये नेमकं काय मला तरी काय कळतंय म्हणले का तुम्हाला तरी काय कळतंय? अनेक कारणं त्याच्या पाठीमागे असू शकतात, परंतु ही लपलेली कारणं आहेत, एक्झॅक्ट मलाही सांगता येणार नाही.
बर, त्याच्यावर नंतर तुम्ही जी हे तुम्हाला जाणीव झाली आणि बऱ्याचसा डॉक्टरनी कव्हर केलं, कारण महत्त्वाचा पार्ट जे आहे ते शरीर आहे आणि शरीरामध्ये जे रक्त आहे ते रक्त शुद्ध असेल तरच माणूस चांगला आहे.
हां, बरोबर.
तर ती रक्त दूषित होण्याचे निश्चित काहीतरी कारणं असतील, ती जरी नाही सांगितले तर शंभर टक्के काहीतरी कारण असेल.
हां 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 बर बर.
पण त्या रक्तावर जे शुद्धीकरण करण्याचे काम झाले ते पतंजलीच्या आणि तुमच्या एक्झरसाईजचं किती झाले?
हां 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 हां. अगदी बरोबर आहे तुमचा प्रश्न. पण वास्तविक पाहता आज समाजामध्ये ब्लड कॅन्सर म्हणलं की लोकांमध्ये असा समज आहे की पूर्ण ब्लड काढायचं आणि दुसरं घालायचं, तर असा काही प्रकार नाही. त्याच्यामध्ये ब्लड कॅन्सरमध्ये ऐंशी प्रकार आहेत. माझा हॉजकिन लिम्फोमा नावाचा ब्लड कॅन्सर होता आणि त्याच्यावर डॉक्टरनं उपचार केला आणि त्याला साथ म्हणून प्राणायाम योगाच्या माध्यमातून मी त्याच्यावर विजय मिळवलेला आहे. दोन हजार बारा बाराला मला झाला होता.
वा वा.
चार पाच वर्ष मी ट्रीटमेंट घेतली. आज मी इथं स्काउट गाईड धाराशिव या ठिकाणी वरच्या मजल्यावर तालुका प्रभारी आहे. मी इतर लोकांना प्राणायाम योगा शिकवतो. मी तालुका मास्टर आहे.
आज आज तुमच्या शरीराची जी परिस्थिती आहे ती कशी आहे?
हां, आज माझ्याकडे पाहून तुम्हाला वाटतं का माझं साठ वर्ष वय असेल?
बिलकुल नाही, बिलकुल <laughs> मानलं पाहिजे साठ वर्ष वय.
अजिबात वाटत नाही. आणि म्हणून तो एक तो एक आदर्श मी केंद्र प्रमुख या नात्यानं ज्यावेळेस माझं चर्चासत्र असायचं, माझे व्याख्यान लोक ठेवतात, तिथं मी या संदर्भामध्ये समाज प्रबोधन करतो. ज्यांना काय कॅन्सर वगैरे झाला असेल तर मी जाहिरात करतो, उलट त्याच्या घरी जातो आणि घरी गेल्यानंतर जो माणूस दहा दिवसांना जाणार होता, मी गेल्यामुळे किमान एक महिना तो माणूस वाचतो.
वा हा हा. बरं सर, आता मला महत्वाचा मुद्दा मुद्दा महत्वाच्या मुद्द्याकडे यायचे की तुम्ही माझी व्हिडिओ बघता व्यायामचे आणि ह्याला काय ते नियम वगैरे नाही, म्हणजे मला वे त्या व्यायामाचे प्रकार माहीत नाही, पण माझे फेसबुकला व्हिडिओ बघता, यूट्यूबला व्हिडिओ बघता, काय वाटतं त्याच्यातलं?
अशा प्रकार. हां हां अच्छा, हां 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 नाही का? हां, अहो तुमच्या नावामध्येच गमक आहे.
बर,
नाव असं आहे खडतर प्रवास.
हा,
क्या बात आहे, बहुत बढिया नाव तुम्ही शोधलेलं आहे. वास्तविक पाहता health is wealth, sound mind in sound body. सुदृढ शरीरामध्ये सुदृढ वास करतो, मन वास करतं, याचं जिवंत उदाहरण म्हणजे आपण आहात. आपल्याकडे पाहिल्यानंतर तुमचे व्हिडिओ मी नेहमी पाहत असतो. समाज प्रबोधन असेल किंवा व्यायामाच्या माध्यमातून तुम्ही जी माहिती सांगताय ते अगदी योगाचार्याला सुद्धा वाखाणण्यासारखी तुमची माहिती आहे. आधी केले मग सांगितले या युक्तीप्रमाणे आपण प्रत्यक्ष कृती करताय. आणि तुमच्याकडे पाहिल्यावर सुद्धा तुमचं वय मला सुद्धा सांगता येणार नाही.
सत्तावन्न वर्ष.
सत्त, क्या बात आहे, बहुत बढिया. सत्तावन्न वर्षाचे तुम्ही वाटत नाहीत, मला साधारण एक अठ्ठेचाळीस एकोणपन्नास वर्षाचे वाटताय.
सर तुम्ही मला आता म्हणालात की तुम्ही एक दिवस वेळ काढून पतंजलीच्या आमच्या लोकांना मार्गदर्शन करायला या असं म्हणालात.
हम्म. हा, अगदी बरोबर. हो हो हो.
साहेब मला काहीच येत नाही, पतंजली सारखं येत नाही, तुमच्या नियमाप्रमाणे तुम्ही व्यायाम करता.
हां. हम्म. अच्छा अच्छा. हां हां.
आता माझे आडमोठे व्यायाम तुम्हाला आवडलेत, पण तरी सुद्धा तुम्ही या म्हणतात, काय तुम्हाला रहस्य वाटतंय माझ्या व्यायामबद्दल, काय
हां हां, बरोबर. हां हां. आ, असं त्याचं रहस्य आहे की प्रणाम योगाच्या माध्यमातून इथं आमचा जो साचेबंदपणा आहे, स्वामी रामदेव बाबाचे आम्ही फॉलोअर आहोत.
वाटतंय?
का फॉलोअर आहोत? वास्तविक माता मी बौद्धिस्ट माणूस आहे, परंतु स्वामीजीचे फॉलोअर याचं कारण असं की त्यांच्याकडे अध्यात्माला विज्ञानाची जोड आहे आणि म्हणून मी त्यांच्यावर त्या ठिकाणी त्यांच्या अन्वय या ठिकाणी झालेलो आहे.
बर,
वास्तविक पाहता आमच्या वर्गामध्ये तुम्हाला बोलण्याचा उद्देश असा की तुम्ही प्रत्यक्ष कृती करून जरी साचेबंदपणा नसला तरी पण अगदी घाम येईपर्यंत, बनेन पिळीपर्यंत एवढा घाम तुमच्याकडे येतोय आणि तुम्ही जर अनुभव शेअर केले तर आमच्या या पतंजलीच्या साधकांना सुद्धा आपला शंभर टक्के फायदा होईल. म्हणून मी आपणाला त्या ठिकाणी विनंती केली तुम्ही यावं अशी पुन्हा एकदा आपला आमचा डेली सकाळी पाच ते साडेसहा पर्यंत हा प्राणायाम योगाचा वर्ग असतो.
तुमचं नियमित असते का व्यायाम ही?
आमचे पतंजलीचे जिल्हा प्रभारी आदरणीय ढेरे सर आणि या धाराशिव शहरामध्ये ज्यांना पतंजली आणली असे आमचे नितीन भाऊ तावडे साहेब हे आमचे मार्गदर्शक आहेत. त्यांच्या नियोजनाखाली आमचा हा वर्ग चालू असतो. एवढंच नव्हे तर आपल्याकडे ॲडव्होकेट गुंड साहेब आहेत, व्यंकट गुंड, एक आदर्श व्यक्तिमत्व की समाजाला दिशा देणारं व्यक्तिमत्व. त्यांच्याकडे पाहिल्यावर सुद्धा अगदी बॉडी हेल्थ is wealth या प्रमाणे गुंड साहेब सुद्धा असतात. बरेच लोक आमच्या बंधू भगिनी त्या ठिकाणी असतात.
तुमचं नाव काय?
मी नागटिळक अनुरथ राजाराम, सध्या मी ॲडव्होकेट म्हणून धाराशिव या ठिकाणी कार्यरत आहे.
हे आहेत अनुरथ नागटिळक. व्यक्तिमत्व मोठ्या संकटातून बाहेर आलेलं आहे, म्हणजे मरणाच्या दाढेतून बाहेर. ह्याचं कारण असं आहे की योगा, व्यायाम, नियमितपणा, निर्व्यसनपणा, रक्तात काय द्वेष झालता काही माहीत नाही, पण त्या द्वेष असणाऱ्या रक्ताला शुद्धीकरण करण्याचे काम व्यायाम करतो हे मात्र निश्चित झालं. आणि हे लक्षात घ्या, जो नियमित पळतो तो शुगरला बीपीला जाळतो, हे करेक्ट. हे शुगर बीपीच नाही तर त्याच्या पुढचा पल्ला इथं आला की मी कॅन्सरला जाळले. आता कॅन्सरला जाळणे हे साधी बाब नाही, नुसतं कॅन्सर झाला, एड्स झाला किंवा एखादी किडनी खराब झाली एवढं म्हणलं तर माणूस धास्तावून मरतोय. अरे लक्षात घ्या, कॅन्सरवर मात करणारे नेतृत्व सुद्धा या ग्राउंडवर सक्सेस झालेलं आहे. आणि प्रभाकर लोंढेंचे व्यायाम बघून हे माणूस आकर्षित झाला. मी घमेंडी नाही, मी घमेंड करणार नाही, येणाऱ्या प्रत्येक माणसाला व्यायामाचा सल्ला देणार.
निरोगी राहा, आनंदीमय जीवन जगा आणि नियमित पळा. शुगर बीपीला आणि आता दुसरा कॅन्सरला जाळा. किडनी खराब असलेल्या रोगावर मात करा, जीवन सुखी जगा. सगळ्यात महत्त्वाचं की सकाळी आपल्या बायकोला आपल्यासोबत उठवा, एक तासभर तिचा सुद्धा व्यायाम घ्या. गाडीला दोन चाकं असतात, ती दोन चाकं म्हणजे बायको आणि नवरा. बायकोचं चाक किंवा नवऱ्याचं ना चाक जर गळालं गेलं तर संसार उद्ध्वस्त होतो. म्हणून आपली पत्नी आपल्यासोबत मरेपर्यंत सुखानं जग्या जगावी, आनंदमय जीवन जगावं, अत्यंत चांगलं कुटुंब, सुखीमय जीवन जगणारं कुटुंब निर्माण व्हावं आणि व्यायामाला प्राधान्य द्यावं. रेग्युलर व्यायामला या, रोगावर मात करा, निरोगी राहा, एवढीच अपेक्षा. तुम्ही
दुसरी गोष्ट सर, एक मिनिट हा, थोडासा डिस्टर्ब करतो मी, की मी मूळतः एस एस सी डी Ed होतो, बी ए झालो, एम ए झालो, एम एड झालो आणि एवढंच नाही तर रिटायर होत असताना एल एल बी झालो. एवढंच नाही तर आता सध्या माझं एल एल एमला ॲडमिशन आहे. सांगायचं तात्पर्य असं.
बघा, या वयात सुद्धा शिक्षणाला प्राधान्य द्या.
हां.
बघा, लक्ष्मणराव ढोबळेनं पंच्याहत्तर वर्षांमध्ये पी एच डी केली मागल्या महिन्या दीड महिन्यामध्ये. तुम्ही सुद्धा शिक्षणाला मागं पडू नका. हे प्रभाकर लोंढे एकोणीसशे दोन हजार एकोणीसला एम ए झाला, जर्नालिझम झाला. कारण मी दहावी नापास होतो, आठ वर्षे नापास, परीक्षा दिल्या, नुसत्या परीक्षा दिल्या आणि मग पूर्व परीक्षा दिली यशवंतराव मुक्त विद्यापीठाकडून, मग बी ए झालो, जर्नालिम जर्नालिझम झालो आणि आता एम ए झालोय आणि एका पेपरचा संपादक आहे, न्यू भारतीय टायगर सेनेचा संस्थापक आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं व्यायामाचा चाहता आहे. रेग्युलर व्यायाम करा, कुठलंही व्यसन करू नका. तुमचा आहार चांगला असावा, प्रत्येक जेवणामध्ये दूध असावं, कडधान्य असावं, अंडी असावी, मटण असावं, चिकन असावं. फक्त मटणामध्ये तुम्ही जे फ्राय करून खाता तेलकट ते खाऊ नका. शरीर मजबूत ठेवा, दुधाचा आहार घ्या, कुठलंच व्यसन करू नका. गुटखा, मावा, दारू, पाणी, बारा भानगडी असले काही करू नका. सुखानं जीवन जगा, आनंदीमय जीवन जगा, एवढीच तुमच्याकडून अपेक्षा.
आणि सर
मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि आपण नियमित व्यायामला या, व्यायाम करा, निरोगी राहा.
एक मिनिट
धन्यवाद धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर सर.
धन्यवाद.